राज्यात आपल्याला माहीत आहे, बेसुमार वृक्षतोड झाल्याने वनक्षेत्र कमी होऊन राहिलं आणि त्यामध्ये वन्य प्राणी जे आहेत ते नागरी वस्तीमध्ये शिरून राहिले. वन्यजीव निवास व पिण्याच्या पाण्याची टंचाई यामुळे वन्य प्राणी नागरी वस्तीमध्ये घुसून प्रचंड प्रमाणात शेतीच्या पिकांचे नुकसान होऊन राहिलं. जिल्ह्यात, अकोला जिल्ह्याचं उदाहरण दिलं तर 2016-17 मध्ये 3258 शेतकऱ्यांना शासनानं 1,17,42,000 रुपयांची मदत ही केलेली आहे. आणि म्हणून हा सगळ्यात मोठा अडचणीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता नापिकी आणि पेस्टिसाईडच्या अटॅकपेक्षा जास्त वन्य प्राणी यांच्यामुळे शेतकरी त्रस्त आहेत. अध्यक्ष महोदय, आमच्या विदर्भातल्या गावांकडे जर तुम्ही आले आणि पहिल्या मजल्यावर माडीवर जाऊन पाहिलं तर पूर्ण शेतशिवारात तुम्हाला बॅटरीच्या लाईट दिसतील. प्रत्येक शेतकरी कुटुंबातील एक किंवा दोन लोक शेतीमध्ये बॅटरी घेऊन फिरतात, कारण की डुकरं, हरिण, रोही याचा प्रचंड त्रास आहे आणि याच्यावर कायमस्वरूपी उपाय व्हावे म्हणून अनेकदा लक्ष द्यायला लावल्या, अनेकदा लक्ष द्यायला लावल्या, भाषणं दिले, कोणी ऐकायला तयार नाही.
चालू आहे ना?
आदरणीय वन्यमंत्री सुधीर भाऊ इथं आहेत.
तालिका कोण आहे?
मंत्री महोदय, 2 वर्षाआधी, 3 वर्षाआधी आपण पाहिलं असेल हिमाचल प्रदेशमध्ये माकडांचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे त्यांनी काही काळासाठी माकडांना मारण्याची परवानगी घेतली होती. आपल्याकडे जे हरणांची अडचण आहे त्याच्यामध्ये मंत्री महोदय हरिण हे क्लास सी म्हणजे वाघाच्या कॅटेगरीत टाकल्यामुळे त्याला मारता येत नाही, परंतु याला इंजेक्शन देऊन स्टेरलाइज करता येईल काय याच्यावर उपाययोजना केल्या पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मंत्री महोदय, जर आपण याचा उपाय करू नाही शकलो तर किमान शेतकऱ्यांना झटका मशीन लावून त्यांना अनुदान जर आपण दिलं तर बऱ्यापैकी आपण या गोष्टीला कंट्रोल करू शकतो. आता झटका मशीनची जी कॉस्टिंग आहे मंत्री महोदय ती साधारणतः 5 ते 10 एकर जर झटका मशीन लावली आपण तर 35 ते 40 हजार रुपयाची कॉस्टिंग येते. आणि म्हणून आपण जर असं 10 एकरा मागं म्हणजे 4 हेक्टर मागं 30,000चं अनुदान जर जाहीर केलं तर शेतकरी कमीत कमी झटका मशीन लावून त्यांचं जे नाशवंत पीक आहे त्याचं संरक्षण करतील. मंत्री महोदय, रोज एक फोन येते, जंगली जनावरांना हमला केला आणि वन्य विभागातील कार्य जे अधिकारी आहेत ते मात्र पंचनामा करायला जात नाहीत. कुठेतरी मग सिव्हिल सर्जनचा रिपोर्ट, डॉक्टरचा रिपोर्ट या सगळ्या गोष्टीत ते प्रकरण अपात्र ठरते. आणि म्हणून या सर्व विषयावर आपण सखोल उत्तर द्यावं, उपाययोजना कराव्या, एवढी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो.